संविधानाने भारतातील सर्व प्रकारचे विषमता, जातीभेद समूळ नष्ट करून राष्ट्रातील तमाम नागरिकांना बंधुभावाच्या अतूट धाग्यामध्ये एकत्रित करून समान न्यायाच्या तत्वाचा अंगीकार केला आहे. देशाचा सन्मान म्हणजे संविधानाचा सन्मान होय. या राष्ट्रग्रंथाचा सन्मान करण्याच्या हेतूने सव्वीस नोव्हेंबर हा दिवस भारतभर साजरा केला जातो. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी मसुदा समिती स्थापन झाली. अनेक बैठका व चर्चानंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेत स्वीकारला. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेत स्वीकारल्यामुळे भारतीय संविधानाने संविधानाचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. संविधान सन्मान अमृत महोत्सवानिमित्ताने विकासनगरातील व्हाय एस आहाटे यांच्या भीमछाया समोरच्या प्रांगणात सकाळी नऊ वाजता राष्ट्रध्वज ध्वजारोहण व राष्ट्रगीत घेण्यात आले. दुपारी चार वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधान व बुद्धपूजन नलिनी आहाटे, माला वासनिक, गंगा नाईक, मयुरी अघम, विद्या गायकवाड, चंद्रभागा मिसळे यांच्या हस्ते पूजन व दीप प्रज्वलन कार्यक्रमाचे अध्यक्ष जयकृष्ण बोरकर यांच्या शुभ हस्ते पाहुण्यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी मंचावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कृत बापूराव रंगारी, किशोर आगम, निर्मला मेश्राम, डॉक्टर सुमेध आहाटे, विष्णू तवकार, बाशिद खान, दिलीप भवते, माणिकराव ढोरे, सुलोचना भोयर, निलेश मोखाडे मंचावर विराजमान होते. संविधान उद्देशिकेचे वाचन अक्षरा तलवारे, रोनिका गणवीर हिने केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता सिद्धार्थ आहाटे, रामचंद्र बनसोड, सुनील बागडे, नरेंद्र अघम, अमोल अघम यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सूत्रसंचालन हर्षवर्धन तायडे, प्रास्ताविक अशोक देशपांडे व आभार धम्मपाल तलवारे यांनी केले. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.